सध्या सोशल मीडियावर रोजच नवनवे व्हिडिओ व्हायरल होतात. काही व्हिडिओ थक्क करणारे असतात, काही मस्त मजेशीर असतात. हे सगळे व्हिडिओ आपण बघणार आहोत. सुरू करूया. Houde Viral हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील आश्चर्यचकित झालात, कारण अनोख्या कारचा हा व्हिडिओ आहे. सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. ही कार उलटी झाली असून कारचं डिझाईनच अनोखं बनवण्यात आलंय. सध्या जग खूप वेगानं विकसित होत आहे, काळानुसार अनेक बदल होत आहेत. काहीतरी वेगळं करण्याच्या नादात नवनवीन प्रयोग केले जात आहेत. असाच काहीसा अनोखा प्रयोग एकानं केला. हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहिला की कळेल की ही कार अशा प्रकारे डिझाईन करण्यात आली आहे की ती उलटी दिसेल. व्हिडिओमध्ये तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता, कारच्या वरच्या बाजूला 4 चाकं आहेत आणि खाली 4 चाकं आहेत. या व्हिडिओवर आमच्या अनेक लोकांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, आश्चर्यकारक प्रतिक्रिया आहेत. एका युजरला तर ही कार चालवायची आहे. अनेक तरुण असे आहेत जे आपले व्हिडिओ व्हायरल करण्याकरता सगळ्या मर्यादा ओलांडतात. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालाही वाटेल की तरुणानं हे व्हायरल होण्याकरता केलेलं आहे. या तरुणानं चक्क स्वतःच्या डोक्यावर लाल आणि हिरव्या मिरच्या लावलेल्या आहेत. ही अनोखी हेअरस्टाईल पाहून तुम्ही नक्कीच दंग व्हाल. या व्हिडिओवर लोकांच्या भन्नाट प्रतिक्रिया आलेल्या आहेत. काहींनी त्या तरुणाला ट्रोल केलंय, तर एका युजरनं म्हटलंय की जर या मिरच्या डोक्यावरच तुटल्या तर याचं काय होईल. तरुणाची ही हेअरस्टाईल सोशल मीडियावर व्हायरल होतीये. आतापर्यंत माणसांना, मांजरींना, हत्तींना तसंच माशालाही तुम्ही फुटबॉल, बास्केटबॉल खेळताना पाहिलंय. प्राण्यांना कोणताही खेळ कधी शिकवावा लागतो तरच ते खेळू शकतात. पण कधी विचार केलाय का की मशीनही खेळ खेळू शकतं? व्हिडिओत तुम्ही पाहू शकताय की 2 ड्रोन चक्क बॉलने खेळतायत. आता या खेळाला फुटबॉल म्हणायचं की बास्केटबॉल हे कळत नाहीये, पण हा अनोखा खेळ नेटकऱ्यांच्या पसंतीला उतरलाय. ड्रोन हाताळणारे अगदी लक्षपूर्वक हा खेळ खेळतायत. उंच आकाशात हा खेळ खेळला जातोय.
सध्याचा फोटोग्राफी हा विषय तरुण पिढीचा अगदी आवडीचा विषय. अगदी शाळकरी मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनाच फोटोग्राफी आवडते. अशाच एका फोटोग्राफीची आवड असलेल्या शाळकरी मुलानं कॅमेरा तयार केला. हा कॅमेरा साधासुधा कॅमेरा नसून जरा वेगळ्या स्टाईलचा आहे. या मुलानं चक्क कार्डबोर्ड पासून कॅमेरा तयार केलाय. हा कॅमेरा पाहून कुणालाही आश्चर्याचा धक्का बसेल, कारण अगदी खऱ्या कॅमेऱ्यासारखाच हा कॅमेरा दिसतोय. कॅमेरा बनवणाऱ्या या मुलाचं नाव मदन असून तो 7वीच्या वर्गात शिकतोय. मदननं अगदी बारकाईनं हा कॅमेरा बनवल्याचं दिसून येत आहे. काही लोकांना आपला छंद जोपासण्यासाठी व्यासपीठाची किंवा वेळेची गरज भासत नाही. आवड असली सवड असली की गरज नाही, आवड असली की सवड मिळण्याची गरज नाही असं आपण म्हणतो. पण अनेक जणांना आपल्या कामाच्या व्यापातून छंद जोपासता येत नाही. सध्या अशाच एका आजीच्या डान्सचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक आजी झूम झूम या गाण्यावर हातात पाण्याची बाटली घेऊन भन्नाट डान्स करताना दिसतीये. आजीचा डान्स पाहून एका मुलानं आजीला ओवाळून तिला बक्षीस दिलं. या व्हिडिओवरील प्रतिक्रिया पाहून आपल्यालाही हसू आवरणार नाही. भारतीय संगीत संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे. तुम्ही अनेकदा विदेशी लोकांना भारतीय संस्कृतीप्रमाणे भारतीय गाणी गाताना किंवा वाद्यांवर वाजवताना तसंच त्या गाण्यांवर नाचतानाही पाहिलं असेल. सध्याच्या घडीला ऑस्कर मिळालेला नाटू नाटू हे गाणं जगप्रसिद्ध झालंय. तसंच बॉलिवूडमधील 80s 90s मधील सुपरहिट गाणी देखील तितकीच विदेशी लोकांच्या पसंतीला उतरतायत. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ सीमेपलीकडील बलुचिस्तानमधला आहे. एका बँजो मास्टरचा हा व्हिडिओ आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये banjo master Bollywood superstar Aamir Khan आणि करिश्मा कपूरचं सुप्रसिद्ध आयो हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके हे गाणं वाजवताना दिसतोय.
आतापर्यंत लग्न समारंभातील बँड पथकात किंवा एखाद्या गाण्याच्या कार्यक्रमात तुम्ही ट्रम्पेट वाद्य वाजवताना पाहिलं असेल. हेच ट्रम्पेट वाद्य वाजवून एकानं अनोखा पराक्रम केलाय. एका पाईपवर आग लावून त्या पाईपच्या अगदी समोरून ही व्यक्ती ट्रम्पेट वाजवतीये. ही व्यक्ती अगदी जबरदस्त धून वाजवून आपली कला सादर करतीये. पण यात विशेष हे आहे की कलाकार ज्या प्रकारे ही धून वाजवतोय त्यानुसार आग वेगवेगळ्या आकारात पेट घेतीये. खरं तर धूनमधून येणाऱ्या लहरी या पाईपमधून जात असल्यानं त्या पाईपवरील आग जणू धूनवर डान्स केल्याप्रमाणे आकार घेतीये, आकार बदलतीये. हा अनोखा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. वाढत्या उन्हाचा दाह सोसणं कठीण होत असताना प्राण्यांचीही होरपळ होतीये. निवाऱ्याच्या अभावामुळे उष्माघाताची समस्या त्यांनाही भेडसावत असून सध्या एका सिंहाचा व्हिडिओ सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय, ज्यात जंगलाच्या राजालाही उन्हाची धग सोसत नाहीये. त्यामुळे सिंहानं चक्क झाडाचं पान डोक्यावर घेतलंय. खरं तर हा व्हिडिओ कितीही खरा वाटला तरी नीट पाहिल्यावर लक्षात येईल की हा व्हिडिओ एडिट केलेला आहे. मुळात सिंहाला इतकी समज नसते की झाडाचं पान तोंडात पकडून त्याचा छत्रीसारखा वापर करूया, पण यातून प्राण्यांनाही उन्हाचा त्रास होतोय हे मात्र नक्कीच स्पष्ट होत आहे. पाकिस्तानची आर्थिक स्थिती अत्यंत बिकट आहे. आजकाल पाकिस्तानमध्ये लोकांकरता अन्नाचा तुटवडा आहे. सध्या पाकिस्तानी जनतेला महागाईची झळ सोसावी लागतीये. मध्यंतरी पाकिस्तानमधील एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यात पाकिस्तानी लोक पिठासाठी भांडताना दिसत होती. अशा परिस्थितीत असा एक व्हिडिओ समोर आलाय जो पाहिल्यावर तुम्ही क्षणभर थक्क व्हाल. या व्हिडिओत काही लोक जमिनीवर बसून प्लास्टिकमधील पैसे काढून मोजण्याचं काम करतायत. पाकिस्तानमध्ये पदवीधारकांपेक्षा भिकारी अधिक कमाई करत असल्याचा दावा सोशल मीडियावर केला जातो, पण ही लोक खरंच. भारत हा विविधतेनं नटलेला देश आहे. भारतातील बऱ्याच परंपरांबद्दल तर आपल्याला माहिती देखील नसतं. सध्या भारतातील एका गावातील अनोख्या पद्धतीचा व्हिडिओ समोर आलाय, जो पाहून तुम्ही थक्क व्हाल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की नवरदेवाला घोड्यावर बसवलं असून घोड्यालाही खाटेवर चढवलं आहे. नंतर घोड्यासह नवरदेवाला घेऊन गोल गोल फिरवलं जातं. यावेळी त्या नवरदेवाचा तोल जाण्याची भीती आहे, मात्र तरीही हा नवरदेव बिनधास्तपणे घोड्यावर बसलाय. वऱ्हाडी मंडळी नवऱ्यासह घोड्यालाही उचलून घेतल्याचं तुम्ही याआधी कधी पाहिलंय का हो? हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय.
आता हळूहळू माणसांची जागा मशीन घेऊ लागलंय. घरातील, ऑफिसमधील बहुतेक कामं मशीन्स करतात. इतकंच नाही तर जपानमध्ये बातम्या देण्याचं कामही रोबोटिक अँकर्स करतायत. सध्या अशाच एका रोबोटचा व्हिडिओ समोर आलाय, जो पाहून कदाचित तुम्ही थक्क व्हाल, कारण व्हिडिओत दिसणारी तरुणी एक रोबोट आहे. व्हिडिओत दिसणाऱ्या व्यक्तीनं हा रोबोट तयार केला असून हा रोबोट अगदी माणसाप्रमाणे हुबेहूब दिसतोय. इतकंच नव्हे तर पुढे आणखी एक रोबोट दिसतोय ज्याचं शरीर बनवलं असून केवळ चेहराच आहे, पण तो चेहरा देखील अगदी खऱ्या माणसाप्रमाणेच आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
तो देखिए, शदाब भाई ने बाकी तो फीचर्स बता दिए थे, आज मैं आपको XUV 700 के हिडन फीचर्स बताने वाली हूँ। पहला फीचर है यहाँ पे रिज्यूमे। अगर आप अपनी नौकरी चेंज करना चाहते हैं, ये बटन दबाइए, सीधे आपका रिज्यूमे दूसरी कंपनी तक पहुंच जाएगा, आपको पता भी नहीं चलेगा।
एका रेडिओ जॉकीनं महिंद्रा XUVचे काही मजेशीर फीचर्स सांगितलेत.
क्रूज पे अगर आपको बुकिंग करनी है, ये बटन दबाइए, क्रूज पे बुकिंग हो जाएगी।
हे पाहून आनंद महिंद्रा इतके खुश झाले की त्यांनी या आरजेला आपल्या नव्या गाडीच्या डिझाईनसाठी डिझाईन स्टुडिओमध्ये येण्याचं आमंत्रणच दिलं.
और साथ साथ अगर आप सेटिंग किसी के साथ नहीं कर पा रहे, किसी को सेट करना है, आपका पेमेंट फीचर है, डायरेक्ट मैसेजेबल है, ये बटन दबाइए, सेट हो जाएगा, मामला।
आरजेनं या व्हिडिओत गाडीतील एकापेक्षा एक फीचर्स सांगितलेत, जसे की रिझ्यूम हे फीचर वापरून तुम्ही तुमच्या नोकरीचा CV बनवून घेऊ शकता.
बच्चों को गिनती सिखानी है तो 1 2 3 यहाँ से भी आप सिखा सकते हैं, यहाँ पे भी एक ऑप्शन है, यहाँ से भी सिखा सकते हैं आप। साथ साथ ये ऑटो मोड तो उन्होंने बता ही दिया था शदाब भाई ने कि आप इसको दबा के ही ऑटो बुक कर सकते हैं।
क्रूजवर सुटीसाठी जायचं असेल तर क्रूज हे फीचर वापरा.
मोड़े, अगर आप राइट मोड़ना चाहते हैं, लेफ्ट मोड़ना चाहते हैं, ड्राइव करते हुए मोड़ना चाहते हैं तो आप ये कर सकते हैं।
तुम्हाला सॉस हवा असेल तर, फोन घ्यायचा असेल तर तुम्ही महिंद्रा XUVचे सगळे फीचर्स एक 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 करून वापरू शकता.
स्पेशल फीचर इसके अंदर है वो है सीट। तो अगर आप ये बटन दबाएंगे XUV 700 में तो सीख कबाब या फिर सीख पनीर टिक्का जो आपको चाहिए वो मिल जाएगा।
अत्यंत मजेशीर हा व्हिडिओ आहे, मजेशीर पद्धतीने जो बनवला गेला आहे. व्हिडिओ पाहून महिंद्राही खुश झाले.
सरक का एक ऑप्शन है, अगर पीछे बहुत लोग भर के बैठे हुए हैं, सरकाना है किसी को, ये बटन दबाएं, लोग इधर उधर सरक।
तुम्ही आतापर्यंत कोंबडा डान्सचे अनेक प्रकार पाहिले असतील, पण आता इंटरनेटवर झालेला व्हिडिओ पाहून लोक म्हणत आहेत की भाऊ हाच खरा कोंबडा डान्स. डान्स पाहिल्यानंतर लोकांना हसू आवरत नाहीये. सध्या कोंबडा झालेल्या मुलाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. लोकांना हसवण्याकरता या व्यक्तीनं कोंबडा डान्स केला. त्यासाठी त्यानं एका हंड्यामध्ये तोंड घातलं, म्हणजेच डोकं घातलं आणि झाडूपासून शेपूट बनवली. त्याचा हा कोंबडा लुक आणि मजेशीर डान्स व्हायरल होतोय. IPL सामने पाहण्याकरता आलेले प्रेक्षक स्टेडियमवरील कॅमेऱ्यांचं लक्ष वेधून घेण्याकरता अतरंगी गोष्टी करत असतात. आपल्या टीमला सपोर्ट करण्याकरता वेगवेगळ्या क्रिएटिव्ह गोष्टी फॅन्स करत असतात. कधी पोस्टरवर असा मेसेज लिहितात की कॅमेऱ्याचं लक्ष वेधून घेतलं जातं. असाच एक फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या फोटोनं फक्त स्टेडियमवरच्या कॅमेऱ्याचंच नाही तर सोशल मीडियावर नेटकऱ्यांचंही लक्ष वेधून घेतलं. बंगळुरूमधील चिन्नास्वामी स्टेडियमवर चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बंगलोर या सामन्यादरम्यान एक लहान मुलगा विराट कोहली करता एक पोस्टर घेऊन उभा होता. या पोस्टरवर हाय विराट अंकल, मी वामिकाला डेटवर घेऊन जाऊ शकतो का असं लिहिलं आहे. वामिका ही विराट कोहलीची 2 वर्षांची मुलगी आहे. तिला डेटवर घेऊन जाण्याची मागणी या लहान मुलानं केली आहे. यावर विराट आणि अनुष्काची कोणतीही प्रतिक्रिया आली नसली तरी हा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
जगात काही अशीही माणसं आहेत ती कुणालाही घाबरत नाहीत. अशाच एका धाडसी माणसाचा व्हिडिओ सगळ्यांना आश्चर्यचकित करतोय. ही व्यक्ती नदीकिनारी बसली आहे आणि चक्क 4 महाकाय मगरींना एकाच वेळी स्वतःच्या हातानं खाऊ घालतीये. विशेष म्हणजे ती व्यक्ती खायला देत असताना मगर अजिबात त्या व्यक्तीवर हल्ला करत नाहीये. त्यामुळे काही नेटकऱ्यांना या मगरी पाळीव असल्याचं वाटतंय. त्या व्यक्तीनं अगदी बिनधास्तपणे त्या महाकाय मगरींना आपल्या हातानं खाऊ घातल्याचं पाहून काही नेटकरी त्याचं कौतुक करतायत.
So I had to put that on first.
अनेक जण आपल्या पाळीव प्राण्यांना किस करतानाचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, पण कधी पाळीव प्राण्यांऐवजी किड्यांना किस करणाऱ्या व्यक्तीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे का?
It was hard to pick just one animal to kiss, so I kissed several, hopefully didn't get stung. Next, what else should I kiss?
सध्या सोशल मीडिया साईट्सवर लहान कीटकांना किस करणाऱ्या एका व्यक्तीचा video viral होतोय.
How about this butterfly? I tried sneaking up closer, but I ended up scaring it away.
फ्लोरिडामध्ये राहणाऱ्या 34 वर्षाच्या जस्टिननं लहान किड्यांना किस करण्याकरता बक्कीस हे उपकरण तयार केलं आहे.
This housefly also called for the microwave at one point, but it too got scared and flew away.
या उपकरणाच्या एका टोकाला बार्बी डॉलचे ओठ आहेत.
How about a spider?
स्प्रिंगच्या मदतीनं बाहुलीचे ओठ त्या उपकरणाला जोडले आहेत.
Come here.
कीटकप्रेमी जस्टिननं हे उपकरण बनवलं.
I started getting a little depressed that none of these bugs wanted to kiss me back, but I persevered.
बक्कीस उपकरणाच्या सहाय्यानं वेगवेगळ्या कीटकांना किस करतानाचा व्हिडिओ त्यानं शेअर केलेला आहे.
I tried this worm next.
15 मिलियनपेक्षा जास्त युजर्सनी हा व्हिडिओ पाहिलाय. साप, मुंगी, फुलपाखरू अशा कीटकांना किस करतानाचे व्हिडिओ त्याच्या अकाउंटवर आपल्याला बघायला मिळतील.
That was curious. 5 lips out of 5 again. I also looked for a cockroach in my
पक्ष्यांची अंडी चोरताना 10 वेळा विचार करा, नाहीतर तुमची देखील अशीच हालत होईल जशी या व्हिडिओत दिसणाऱ्या महिलांची झाली आहे. व्हिडिओत दिसणाऱ्या दोन महिला मोरांची अंडी पळवण्याचा प्रयत्न करतायत, पण तितक्यात लांडोर आपल्या अंड्यांना वाचवण्याकरता धाव घेतो आणि दोन्ही महिलांना सळो की पळो करून सोडतो. असं म्हटलं जातंय की आपल्या मुलाला वाचवताना आई परिणामांचा विचार करत नाही. केवळ मानवच नाही तर प्राणी आणि पक्षी सुद्धा आपल्या संततीच्या सुरक्षिततेकरता कोणत्याही थराला जाऊ शकतात, हे या व्हिडिओतून दिसतंय. सोशल मीडियाचं जग जरा विचित्रच आहे. तुम्हाला इथे कधी काय बघायला मिळेल याचा काही नेम नाही आणि याची कल्पनाही करता येत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ समोर येतोय ज्यात एक माणूस चांगुलपणाने एका घोड्याला काहीतरी खाऊ घालतो, पण त्याच क्षणी तो घोडा त्या व्यक्तीला जोरात लाथ मारतो. ही लाथ इतकी जोरात बसते की तो व्यक्ती तिथून पळून जातो. हा व्हिडिओ आश्चर्यचकित करणार आहे. त्या व्यक्तीला किती वेदना झाल्या असतील याची आपण कल्पनाही करू शकत नाही. या सगळ्या व्हिडिओसह या कार्यक्रमामध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त news18 lokmat.